शेतकऱ्याच्या मागण्या मान्य न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खड्डा खोदून स्वतःला गाडून घेत आंदोलन करणार: अंकुश खोटे, राजू गायके. बीड जिल्ह्यातील शेतकरी हे अवकाळी पावसाने त्रस्त झालेले आहेत. या शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई अनुदान तात्काळ खात्यावर वर्ग करण्यात यावे, कर्जमाफी सरसकट करावी, PM किसान योजनेत वंचित राहिलेल्या शेतकऱ्याची नवीन नावे स्वीकारावीत अशा विविध मागण्यांच्या संदर्भात परिवर्तन महाशक्तीच्या वतीने भारतीय जवान किसान पार्टी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. या मागण्या 8 दिवसात मान्य न झाल्यास 7 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खड्डा खोदून स्वतःला गाडून घेत आंदोलन केले जाईल, असा इशारा पत्रकार परिषदेमध्ये भारतीय जवान किसान पार्टीचे प्रदेश अध्यक्ष अंकुश खोटे तसेच जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बीड जिल्हाध्यक्ष राजू गायके यांनी दिला आहे. या पत्रकार परिषदेला युवा जिल्हाध्यक्ष दिनकर रिंगणे, जवान किसान पार्टीचे जिल्हाध्यक्ष महादेव बांगर, प्रदीप गायके, विलास खिसाडे, आदित्य रांजणगावकर, शेख निसार, मनीष नरवडे आदीची उपस्थिती होती.
महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे आज जिल्हा अध्यक्ष राजू गायके, भारतीय जवान किसान पार्टीचा प्रदेशाध्यक्ष मी स्वतः अंकुश खोटे, आमचे त्रिदल सैनिक सेवा संघाचे अध्यक्ष बीड जिल्हा अध्यक्ष महादेव बांगर साहेब, तसेच शेतकरी संघटनेचे युवा जिल्हा अध्यक्ष दिनकर रिंगणे. मी आज बीड येथे आत्ताच कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये या बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यावर काय अन्याय झालेला आहे आणि त्यांना जे काही आता सोयाबीनचं पीक जे काही त्यांच्या हाती पडलेलं आहे नुकसानीतून, ते तुरंत हमी भावाने खरेदी करावे व जे नुकसान भरपाई झाले त्याचं अनुदान, जे तात्काळ अनुदान आहे ते लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर वर्ग करावं, हा त्याच खास मुद्दा आहे. आणि PM किसान योजनेचे जे शेतकरी आहेत त्यांचे अजून नावं समावेश झाले, ते नावं समाविष्ट करावे, अशा विविध मागणीवर आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्या माध्यमातून जनतेसमोर जिल्ह्यामध्ये नाही महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे ते मांडण्यासाठी आपण आज इथं जमलेलो आहोत.